माऊली महावैष्णव ज्ञानोबा रायावर व ज्ञानेश्वरीवर ज्यांची अफाट श्रद्धा आहे, असे आमचे परम आदरणीय पंडित महाराज डाके व कृष्णा महाराज रासवे हे मुद्दाम माहिती देण्यासाठी. महाराज, तुमचं गावकऱ्यातर्फे दोघांचंही हार्दिक स्वागत आणि आपण आता या तुमच्या फिरत्या सप्ताहाबद्दल दोन शब्द बोलावे.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी स्वामींच्या चरणकमली प्रणाम करतो. मी पाचवीला असताना, सहावीला असतानाच इथं स्वामीजींचं पहिलं कीर्तन ऐकलं, कारण ह्या ठिकाणी मी खेळलो बागडलो आहे, त्या गावचा भाचा आहे आणि माझ्या जीवनातली पहिली ज्ञानेश्वरीची सुरुवातच इथं झाली. काय महाराज, लय वैभव होतं तेव्हा. आवलगावकर असायचे बघा पारायण सप्ताह नेतृत्व करायला. पलीकडं 200-200, 400-400 लोक पारायणाला, पण आता ते क्षितिग्रस्त होत चाललं. म्हणून नक्की आमची स्वामीजींना ही कल्पना आवडेल. आमचं स्वामीजी फिरता ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हे साधकांचा एक कार्यक्रम आहे. तो गेली अव्याहतपणे 5 वर्ष सातत्याने चालतोय. त्या कार्यक्रमाचे एक पहिलं वैशिष्ट्य आहे, त्या कार्यक्रमामध्ये कॅशलेस कार्यक्रम आहे. एक सुद्धा रुपया त्याच्यामध्ये घेतला जात नाही. आतापर्यंत या गावात त्या पारायणाचे 158 सप्ते पार पडले. गावागावात जाऊन 158 सप्ते झाले. कीर्तनकाराला दक्षिणा नाही, गायकाला दक्षिणा नाही, वादकाला दक्षिणा नाही, असा तो कार्यक्रम आहे. आणि स्वामीजीने मगाशी समरसतेविषयी आपल्याला माहिती दिली. जसा तो कॅशलेस आहे, कॅशलेस म्हणजे पैसा नाही, तसं अलीकडे महाराष्ट्रामध्ये थोडीशी इकडे तिकडे झालं म्हणून या कार्य संप्रदायामध्ये कास्ट सुद्धा नाही, जात सुद्धा नाही, म्हणून कॅशलेस आणि कास्टलेस. दुसरा आम्ही त्याला मंत्र दिला की कास्टलेस. आणि ज्ञानोबाराय काहीच पाहत नाही म्हणून तिसरा शब्द दिला क्लासलेस. डिकॅश, डिकास्ट, डिक्लास, डिजनरेट अशा स्वरूपाचा तो कार्यक्रम आहे. 158 गावं या कार्यक्रमातून झालेले आहे आणि आता तिची महासांगता शेलू या ठिकाणी ठेवलेली आहे. हे किशोरजी व्यास स्वामीजींना कळालं, त्यांनी सांगितलं मी स्वतःहून त्या ठिकाणी कथेला येणार. मी कथा घ्यायला गेलो त्यावेळेस, त्यांची कथा घ्यायला गेलो तर पुष्कर धामी उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री जवळ होते. स्वामीजी सांगितले, त्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं, स्वामीजी, साहेब, मी त्यांनी पाचारण केलं होतं स्वामीजीला. त्यांनी सांगितलं मला वेळच नाही, कारण राम मंदिराचा सगळा अयोध्येचा कारभार माझ्याकडे. मग त्यांनी सांगितले हे पोरं कार्यक्रम करतायत आणि फिरतं पारायण करतायत म्हणून तिथं कथा दिलेली आहे. आणि स्वामीजीने त्या ठिकाणी कथा दिली. काल परवा आम्ही बंडा तात्याकडे गेलो. तात्या म्हणजे बाबा माझ्याकडे वेळच नाही. पण तात्यांनी हे कदम माऊली लहाने छोटे कदम माऊली यांच्या मुखातून ऐकलं. तात्याने सांगितलं मी येणार. आणि तात्याने एक सांगितलं, मी येतो पण आमची आट आहे. म्हणलं काय आट आहे? तात्या म्हणजे बुवा मी तुमच्या सप्त्याला येईन पण एक रुपया सुद्धा घेणार नाही. त्या टायमाला मी उत्तर प्रदेशात आहे, विमानाचं तिकीट मी स्वतः टाकून येईन. त्या ठिकाणी आदरणीय भगवानगडाचे नामदेव शास्त्री सानप, त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी कीर्तन आहे. छोटे कदम माऊली आहे, चंद्रशेखर महाराज, चैतन्य महाराज आदींची कीर्तन आहे. सर्वांना महत्वाची सूचना आहे, आम्ही तो आपल्याकडे फक्त पारायणाचं दान मागण्याकरता आलेलो आहे. आपल्या शेलूला कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाचं पहिलं वैशिष्ट्य, त्या कार्यक्रमाला 21,000 लोक पारायणाला बसणार आहेत. दुसरी गोष्ट, त्या कार्यक्रमामध्ये स्वामीजींची कथा आहे, स्वामीजी सुद्धा तिथे, आपल्या स्वामीजी सुद्धा कीर्तन होईलच. सकाळ आणि सायंकाळ अशा दोन सत्रामध्ये कीर्तन आहे. महत्वाचं त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे ज्ञानोबारायाला 750 वर्ष झाले, म्हणून 750 वर्षाच्या निमित्तानं भव्य दिव्य पारायण होईल, पण शोभायात्रा अमुक अमुक मोठं होईल. त्या दिवशी ज्ञानोबारायाला 750 वर्ष झाले म्हणून 750 ज्ञानेश्वरी व्यक्तींचं पूजन होईल, 750 ज्ञानेश्वरी कन्यांचं पूजन होईल, 750 टाळकरी असतील, 750 विणेकरी असतील, 750 पहिल्या दिवशी कीर्तनकार असतील आणि 750 पदार्थ त्या कार्यक्रमात जेवायला होतील. का त्या पदार्थाचा विशेष काय नाही, पण त्या कार्यक्रमामध्ये 1 रुपया सुद्धा कोणाची वर्गणी घेतल्या जाणार नाही. तो कार्यक्रम तशाच पद्धतीचा होईल. त्या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे आपल्या परभणी जिल्ह्याची दखल आळंदीच्या संस्थांनी घेतली आणि त्यांनी सांगितलं, आम्ही चांदीच्या पादुका तुमच्या परभणीला पाठवून देऊ. त्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करण्यासाठी. पहिल्या दिवशी चांदीच्या हेलिकॉप्टरच्या पादुका आपल्या आळंदीवरून हेलिकॉप्टरने या ठिकाणी शेलूला येणार आहेत, त्याचं सुद्धा आपल्याला स्वागत करायचंय. आणि हा कार्यक्रम पाच तालुक्याचा होणार आहे, जिंतूर, परतूर, पाथरी, सोनपेठ आणि शेलू अशा कार्यक्रमाची व्याप्ती आहे. एकच प्रार्थना आहे, आम्हाला पारायण वाचकांची गरज आहे. म्हणजे आम्हाला म्हणजे काय, सगळ्यांना, प्रत्येक जण आपलं तेल टाकून गेली 5 वर्ष त्या ठिकाणी कार्यक्रम करतोय. द्यायचं घ्यायचं तर कोणाला काही नाही, फक्त पारायण वाचक बसावेत हे तर आमच्या मामाचं हक्काचं लाडकं गाव आहे. आमचे बंडू मामा आहेत, मोरे मामा आहेत, आमचे महेश डॉक्टर आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही लढीवाळ भाचा म्हणून आपल्याकडे पारायणाची मागणी करण्याकरता आलेलो आहे. हे परिसरामध्ये सगळीकडे माऊली येऊन गेलेले आहेत. आणि आता हल्ली घोडके पिंपरी या ठिकाणी ते पारायण चालू आहे आणि सतत चालतं. एक गाव झालं की पालखी असते, पुढच्या गावात ते पारायण जातं. स्वामीजीला हा कार्यक्रम, नेहमी असे कार्यक्रम आवडतात. स्वामीजी स्वतः आदिवासी भागात जाऊन हे कार्यक्रम करतात. आपण सर्वांनी उपस्थित राहावं. पुनश्च एकदा संयोजकांनी थोडासा वेळ आम्हाला संधी दिली. या कार्यक्रमाचे काही विशेष वैशिष्ट्य आहेत, ते पत्रिका छापल्यानंतर येतील. आम्ही तुमच्याकडे येऊ. आपण सर्वांनी त्याची नोंदणी घ्यावी.